नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी प्रणाली नेहुलकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजविरे, तालुका खेड, जिल्हा पुणे. पहा, आज आपण इयत्ता पहिलीचा गणित विषयामधील जो काही आपला भाग झालेला आहे तो भाग, त्या भागाचा आपण सराव करणार आहोत. चला तर मग आपण सराव करूया. आपण कोणकोणते भाग पाहिले आहेत? वर, खाली, मागे, पुढे, लहान, मोठा, एक, अनेक आणि एक, दोन, तीन या अंकांचा आपण सराव केलेला आहे. तर आज आपण त्या अंकांचा सराव करणार आहोत. पहा मग आता वर खाली बघा, आता हा स्टूल आहे. स्टूल स्टूलवर काय ठेवलं आहे बरं मी? हे काय आहे बरं? हे काय आहे? पुस्तक. हे काय आहे? पुस्तक. तर पुस्तक मी स्टूलवर ठेवलं आहे. स्टूलच्या वर पुस्तक आहे. आणि हा माझ्या हातामध्ये काय आहे बरं? पेन. काय आहे? पेन. तर हा पेन मी स्टूलच्या खाली ठेवला आहे. कुठे ठेवला आहे? स्टूलच्या खाली. कुठे ठेवला आहे? स्टूलच्या खाली. म्हणजे पुस्तक स्टूलच्या वर आणि पेन स्टूलच्या खाली. मग वर खाली हे तुम्हाला लक्षात आलं आहे. तर बघा आता माझ्यासोबत कृती करा बरं, तुम्ही माझ्यासोबत कृती करा. हात वर, हात वर घ्या. हा, हात वर, हात खाली, हात खाली. हा, पुन्हा हात वर, हात खाली. व्हेरी गुड, खूप छान कृती करत आहात बरं. आता वर खाली आलं लक्षात. आता त्यानंतर लहान मोठा बघा, आता लहान मोठा, लहान मोठा बघायचा आहे आपल्याला. आता तुम्हाला माहिती आहे लहान आणि मोठा. आपण आता वस्तूंच्या साहाय्याने बघूयात. हे पहा, माझ्या हातामध्ये काय दिसत आहे बरं? हे पान. आणि हेही पानच आहे, पण हे पान कसं आहे? लहान. आणि हे पान कसं आहे रे? मोठे. Very good. म्हणजे हे पान आहे लहान, हे पान आहे मोठे. लहान मोठे, मोठे लहान. हा, आलं लक्षात तुमच्या? लहान आणि मोठे. Very good. आता एक अनेक बघा, मी हातामध्ये काय घेत आहे लक्षात घ्या इकडं. हे पहा, हातामध्ये माझ्या काय आहे? पेन. हा, आणि ह्या पण हातामध्ये पेन आहे, पण या हातामध्ये एकच पेन आहे, या हातामध्ये अनेक पेन आहेत. एक पेन अनेक पेन. Very good. एक पेन अनेक पेन. हा, एक अनेक. आता बघा, एक पान अनेक पाने, एक पान अनेक पाने. हे काय आहेत? पाने. अनेक पाने आणि हे एक पान, एक अनेक. हे आपण अभ्यासलेलं आहे. छान. आता आपण मागे पुढे बघा, पुस्तक. आता हे काय आहे रे? पुस्तक. काय आहे? पुस्तक. आता पुस्तक, पुस्तकाच्या पेन कुठे आहे बघा बरं. पुस्तकाचे पेन कुठे आहे रे? कुठे ठेवलाय पेन? पुढे. पुस्तकाच्या पेन कुठे आहे? पुढे. हा, हे पुढे. आणि हे पान, पान कुठे आहे पुस्तकाच्या मागे. पान कुठे आहे? मागे. पुढे मागे. पुस्तकाच्या पुढे पेन आहे, पुस्तकाच्या मागे पान आहे. हम्म, व्हेरी गुड. तुम्ही झोका खेळता का रे? झोका खेळता ना? हो. मग झोका खेळताना झोका कसा मागे पुढे मागे पुढे होतो. तुम्ही त्याचा आनंद घेतलेला आहे झोक्याचा. म्हणजे मागे पुढे, लहान मोठा, वर खाली, एक अनेक ह्या संकल्पना आपण पाहिलेल्या आहेत आणि त्या तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षातही आलेल्या आहेत, हो की नाही? आता बघा, आता मी काय दाखवते तुम्हाला, वस्तू दाखवत आहे. हा, काय आहे रे माझ्याकडे? काय आहे बरं हे? छान. काय आहे हे? बदक. काय आहे? बदक. हा, पण किती बदक आहे बरं माझ्या हातामध्ये? कोण सांगतंय मला? Very good. एक. किती बदक आहे? एक. किती बदक आहे माझ्या हातामध्ये? एक. हा, मग बघा, एक बदक, एक बदक. आपल्याला नाक किती आहे रे? नाक एक. किती आहे? एक. नाक एक. डोकं, डोकं किती आहे? व्हेरी गुड, एक. डोकं किती आहे आपल्याला? एक. एक डोके, एक नाक. हम्म, आता एक. बघा, मी अजून एक चित्र दाखवत आहे तुम्हाला. बघा बरं, काय आहे हा? काय आहे रे? हो, मासा. काय आहे हा? मासा. किती मासा आहे बरं हा? किती चित्र आहेत हे माशाचे? एक. किती आहे? एक. एक मासा. काय आहे? एक मासा. बरोबर. आता म्हणजे एक हा तुमच्या लक्षात आला. आता बघा, हात किती आहेत आपल्याला? हात किती आहेत बरं? हात दोन. Very good. बघा बरं तुम्हाला किती हात आहेत बघा बरं तुम्ही. हो, सगळ्यांनाच किती हात आहेत? दोन. दोन हात. पाय किती आहेत आपल्याला? पाय दोन. दोन पाय. डोळे, डोळे बघा बरं किती आहेत डोळे? दोन डोळे. किती आहेत? दोन डोळे. बघा आता मी तुम्हाला वस्तू दाखवते. बघा हे काय आहेत? काय आहेत रे हे? हा हा कुठलं फळ आहे? डाळिंब. व्हेरी गुड, खूपच छान. हा काय आहे? खाता ना तुम्ही, आवडतं ना तुम्हाला? लाल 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 रंगाचं डाळिंब. हे काय आहे? डाळिंब. किती आहेत पण माझ्या हातामध्ये डाळिंब? मोजा बरं, मोजा. एक, दोन. किती आहेत डाळिंब? दोन. दोन. किती आहेत? दोन. दोन डाळिंब. आता आपण दोनही शिकलेलो आहोत, दोन. बघा चित्र दाखवते मी आता तुम्हाला. बघा बरं कशाचं चित्र आहे हे? फुलपाखरू, रंगी बेरंगी फुलपाखरू. आवडतं ना तुम्हाला? इकडून तिकडे फुलांवरती उड्या मारत असतं फुलपाखरू. किती आहेत बरं मोजा बरं. एक, दोन. किती आहेत? एक, दोन. दोन फुलपाखरे. किती आहेत? दोन फुलपाखरे. दिसतंय तुम्हाला? हा, व्हेरी गुड, छान. दोन फुलपाखरे. आता बघा मी काय ठेवत आहे बघा बरं. आता काय मांडत आहे रे बघा बरं. एक, दोन, तीन. बघा हे डबे आहेत छोटे छोटे, मोजा बरं. एक, दोन, तीन. हे वेगवेगळ्या रंगाचे डबे आहेत. लाल रंगाचा, पोपटी रंगाचा आणि निळ्या रंगाचा असे तीन डबे आहेत. एक, दोन, तीन. किती आहेत? तीन. बघा एक, दोन, तीन. हा बघा आता तीन. रिक्षाला चाके तीन, रिक्षाला चाके तीन, दत्ताला तोंडे तीन, अजून पळसाला पाने तीन. व्हेरी गुड, खूपच छान. किती? तीन. आता बघा मी काय चित्र दाखवत आहे तुम्हाला. बघा बरं काय आहेत रे? फुले. काय आहेत? फुले. किती आहेत मोजा बरं. एक, दोन, तीन. किती आहेत? तीन. मोजा परत. एक पर्यंत अंकांचा आपण सराव केलेला आहे. बघा आता आपण हे तीन तीन पर्यंतचे आपण अंकांचं गाणं पाहणार आहोत कृतीतून. तुम्हाला आवडेल ना कृती करायला? चला तर मग आपण कृतीतून आता गाणे पाहूया.
सर्वजण उभे राहिलात का? Very good. हा, आता आपण गाणं शिकणार आहोत. तुम्ही सुट्टीमध्ये मामाच्या गावाला जाता की नाही बरं? हो. आणि मग आता आपण संख्यांच्या गावाला जाणार आहोत. तर तयार आहात ना सगळे? ओके, चला. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी. पळती झाडे पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया, जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया. आई बाबा या या, मामा काका या या, आई बाबा या या, मामा काका या या. संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया. पोपटाला चोच एक हो, करताय ना तुम्ही सगळे? करायचंय. पोपटाला चोच एक हो, टाळी वाजवू एक हो, टाळी वाजवू एक हो, टाळी वाजवून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. टाळी वाजवून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. सशाला कान दोन हो, सशाला कान दोन हो, उड्या मारू दोन हो. बघा उड्या मारायच्यात, किती मारते पहा. उड्या मारू दोन हो, उड्या मारून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया, जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया. रिक्षाला चाके तीन, रिक्षाला चाके तीन, गिरक्या घेऊ तीन. बघा मोजायच्यात, एक दोन तीन. रिक्षाला चाके तीन, रिक्षाला चाके तीन, गिरक्या घेऊ तीन, गिरक्या घेऊ तीन, गिरकी घेऊन पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. गिरकी घेऊन पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया. पहा बरं, आवडलं तुम्हाला गाणं? म्हटलात ना तुम्ही सगळे? खूप सुंदर कृती केली बरं तुम्ही सर्वांनी. हा, आता आपण ह्याच संख्यांचा सराव व्हाईट बोर्डवर करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी वही आणि पेन्सिल काढायची आहे आणि माझ्या बरोबर अंक आणि चित्र काढायचे आहेत. पहा आता आपण चित्र आणि अंक काढणार आहोत. बघा आता.
काय काढलं आहे रे मी हे? हा, हुशार आहात सगळे. काय काढलं आहे मी हे? पान. पण किती पान काढलं आहे मी ते? एक. किती पान काढलं आहे? एक. मग तो एक कसा लिहायचा आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. काढा बरं तुम्ही वहीमध्ये माझ्यासोबत. एक. किती काढला? एक. आणि तो अक्षरामध्ये कसा लिहितात? एक. काढला सगळ्यांनी? Very good. आता बघा, आता मी काय काढत आहे? काय रे हे? फुले. काय आहेत? फुले. काय काढत आहे मी? फुले. किती फुले काढले बरं? किती फुले काढली आहे? दोन. मग दोन कसा लिहायचा माहिती आहे सर्वांना? काढा बरं. अर्धी वाटी आणि त्याला आडवी रेष. दोन. दोन. बरोबर. हम्म, छान. आता पुढे बघा, आता मी काय चित्र काढत आहे? किती चांदण्या काढल्या रे? किती काढलं मोजा बरं. एक, दोन, तीन. किती? तीन. आता तीन लिहायचे आहेत बघा आपल्याला. एक, दोन, तीन. तीन लिहायचे. तीन कसे लिहिणार बघा. अर्धी वाटी, त्याला पुन्हा अर्धी वाटी जोडायची. तीन. तीन चाके रिक्षाला. बघितलंय ना आपण? मग आता बघा, एक पान, दोन फुले, तीन चांदण्या. तीन चांदण्या. आलं लक्षात? म्हणजे आतापर्यंत आपण पहा या अंकांचा सराव केलेला आहे आणि तुम्ही काढले ना वहीमध्ये. ठीक आहे. आता मी तुम्हाला स्वाध्याय देणार आहे. आलं तुमच्या लक्षात? आज आपण बघा मागील पाठांचा सराव केला आहे. वर खाली, मागे पुढे, लहान मोठा, एक अनेक आणि एक, दोन आणि तीन या अंकांचा आपण सराव केलेला आहे. तर आता पहा, मला कोण सांगेल बरं? तीन तीन उड्या कोण मारून दाखवेल बरं? लक्ष्मीवाडी शाळा, लोहरा, लोहरा शाळा. माईक घ्या बरं हातामध्ये. हा, तीन उड्या. व्हेरी गुड, किती छान. तीन उड्या मारल्या सुद्धा. वा वा वा, खूपच सुंदर. दोन गिरक्या घेऊन दाखवा मला. लक्ष्मीवाडी शाळा. हा, दोन. व्हेरी गुड, खूप सुंदर हा, छान छान. म्हणजे तुम्हाला आता एक, दोन, तीन या अंकांची चांगल्या प्रकारे ओळख झालेली आहे. तर तुम्ही आता घरून येताना, उद्या येताना बघा काय करायचं आहे, एक, दोन आणि तीन हे अंक चित्रासहित काढून आणायचे आहेत. धन्यवाद.